नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज पुरण बनवणार आहे, त्यासाठी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. ही डाळ शिजून घेतलेली आहे. या डाळीला 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे डाळ शिजली आहे. मी आता ही परतणार आहे. गॅस फुल केलेला आहे, त्याच्यामध्ये डाळ टाकते. कढईमध्ये डाळ टाकते. आपल्या अंदाजाने जेवढ्या प्रमाणात डाळ आहे तेवढ्या प्रमाणात गूळ टाकायचा. मी एवढा गूळ घेतलेला आहे. आता हे गूळ याच्यामध्ये टाकते. गूळ वितळेपर्यंत हे हलवत राहायचं आणि पूर्णपणे परतून घ्यायचं. आता मी फुल गॅस करते आणि एकत्रित हलवते. अशा प्रकारे परतत राहायचं. ते परतता परतता मी दुसऱ्या बाजूला आमटी पण फोडणीला टाकणार आहे. त्यासाठी भगोलं पातेलं घेतलेलं आहे. एवढे मसाले काढलेले आहेत, धना पावडर, घरचा मसाला आणि लाल मिरची पावडर तरीची. अशा प्रकारे पुरणाला परत त्याच्या टायमाला पाणी सुटते. आता हे परतत आहे तोपर्यंत मी इकडे आमटीसाठी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि कांदा, आलं परत भाजून वाटून घेतलेलं आहे.
तो मी आता आमटीमध्ये घालणार आहे. तर खाली पण लागू शकतं. पाणी एकदम पूर्णपणे आटेपर्यंत हलवत राहायचं. माझी मुलं एकदम मस्तीखोर आहेत, कसे मध्ये मध्ये करत आहेत. फोडणीला टाकणार आहे, त्यासाठी गॅस चालू केलेला आहे. थोडा गॅस बारीक करते, तेलाची किटली घेते. मुलं कशी ओरडत आहेत. तेल कडत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता, हे मी वाटून घेतलेलं वाटण आहे. लसूण, खोबरं, कांदा, आलं याची पेस्ट करून घेतलेले आहे आणि आता ते परतून घेणार आहे मी त्याच्या तेलामध्ये. आणि थोडा येसूर पण त्याच्यात परतण्यासाठी टाकणार आहे. येसूर पण असं परतून घेतला ना एकदम छान टेस्ट लागते आमटीची. म्हणजे येसूर टाकावा, अशा प्रकारे मी येसूर बनवलेला आहे. तो गॅस थोडा बारीक करते. थोडी सुंठ, विलायची आणि बडीशेप साखर टाकून मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे पुरणामध्ये टाकण्यासाठी. ते परतत आलं ना असं हलवत हलवत राहायचं. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकते मी, तेल गरम पडलेलं आहे. 2 पळ्या तेल टाकायचं आमटीला.
अशा प्रकारे परतत आलं ना, हे मसाले काढून घेतलेले आहेत, ते मसाले मी आता आमटीच्या वाटणामध्ये टाकते आणि परतून घेते. हे येळवणी आहे, आपण जेव्हा डाळ शिजवून घेतो त्यानंतर खाली निघलेलं पाणी याला येळवणी म्हणतात, आम्ही येळवणी म्हणतो. आता मी वतणार आहे आमटीमध्ये. अशा प्रकारे माझं पुरण आहे ना ते होत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुंठ, विलायची आणि बडीशेप बारीक केलेलं आहे ते टाकीत आहे. अशा प्रकारे एक पातेल घेतलेला आहे, त्याच्यावर पुरण वाटायची चाळण ठेवलेली आहे आणि हा तांब्या घेतलेला आहे आणि आता मी असं वाटीत आहे पुरण. नको करू,
चालू केलाय.
बंद कर. उलट. अशा प्रकारे उंडा घ्यायचा आणि तो चारी बाजूने गोल गोल करून घ्यायचा. हे पुरण आहे ते पुरण घ्यायचं आणि त्या गोळ्यामध्ये भरायचं. अशा प्रकारे चारी बाजूने एक समान रीतीने दाबून घ्यायचा पुरण आणि त्याच्यानंतर उंडा असा गोल गोल करून घ्यायचा असा. अशा प्रकारे चारी बाजूने सगळीकडून गोल गोल पोळी लाटून घ्यायची, एकसारखी लाटायची दोन्ही बाजूने, म्हणजे दोन्ही बाजूने पोळी टम्म अशी फुगते.
आणि ही असं घ्यायची आणि कुळून कुळून खायची.
अशा प्रकारे हलक्या हाताने गोल गोल पोळी लाटून घ्यायची.
अशा प्रकारे गोल गोल पोळी लाटून घ्यायची. अशा प्रकारे पोळीवर टाकलेले आहे आणि आता भाजून घ्यायचे आहे. हाताने उलटायची ती पहिल्या वेळेस, म्हणजे ती पोळी मोडत नाही.
गोट्यातला घेतला आता इथला सांग.
अशा प्रकारे उलटायची.
नाही एकच.
दोनदा हाताने उलटायची, कारण ती मग हाताने उलटली ना मोडत नाही, नाहीतर उलताना घातलं की मोडते लगेच. बघा आता कशी तेल लावल्या मस्त फुगायला लागलेली आहे पोळी. बघा कशी टम्म फुगलेली आहे पोळी. दोन्ही बाजूने छान प्रकारे खरपूस असे भाजलेले आहे आणि आता आम्ही काढून घेणार आहोत.
उकडल्यापाशी दोन दिवस ठेवले जा.
आमच्या एवढ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत.
ठेवायचेच.
हम्म. हो.